महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी घेतली भिसे कुटुंबियांची भेट, रुग्णालयाच्या त्या कृतीवर व्यक्त केली नाराजी. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं उपचार नाकारल्यानं तनिषा सुशांत भिसे या गरोदर महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप पीडित महिलेच्या नातेवाईकांनी केला आहे. आता महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी भिसे कुटुंबियांची भेट घेतली असून दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या त्या कृतीवर रुपाली चाकणकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात हा धक्कादायक प्रकार घडलेला असून रुग्णालय प्रशासनाच्या मुजोरपणामुळे भाजपा आमदार अमित गोरखेंचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा भिसे यांचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतो आहे. आणि या प्रकरणी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी आज तनिषा भिसे कुटुंबियांची भेट घेतली आणि दीनानाथ रुग्णालयाच्या त्या कृतीवर कडक शब्दात नाराजी व्यक्त केली. आणि यावेळी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर म्हणाल्या, रुग्णाला उपचार देण्यासाठी रुग्णालयाने टाळाटाळ केली आहे. प्रत्येकाला मातृत्वाचं स्वप्न असतं, ते आज भंग पावले. आज आमच्यासोबत झालेल्या भेटीत सगळा अनुभव भिसे कुटुंबियांनी सांगितला आहे. रुग्णांचे नातेवाईक आणि रुग्णालय प्रशासनाची माहिती गोपनीय असते, पण रुग्णालयाने ती समोर आणली आहे. रुग्णालयाला कडक शब्दात समज दिली जाणार आहे. तसेच राज्याच्या वतीनं जी समिती स्थापित केलेली आहे त्याचा अहवाल पोलीस आयुक्तालयात सादर केला जाणार आहे. पोलिसांनी तो जबाब नोंदवलाय, त्यावर सुद्धा चर्चा केली जाणार असल्याचं यावेळी रुपाली चाकणकर यांनी सांगितलं आहे.
आणि आपण काय करणार आहात?
आपण पाहतोय, गेले काही दिवसापूर्वी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जी घटना घडली त्याचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटताना दिसतात. खरं तर आरोग्य सुविधा हे अतिशय मूलभूत अशी गरज आहे आणि नागरिकांना धर्मदाय संस्थांनी चांगल्या पद्धतीची आरोग्य सुविधा देणं हे अपेक्षित असताना आणि तशी नियमावली असताना पेशंटला हे उपचार खरं देण्यासाठी त्यांनी टाळाटाळ केली, त्याच्यासाठी मागितलेली डिपॉझिटची रक्कम आणि एकंदरच ह्या सगळ्या घटनेमुळे यामध्ये पेशंटचा मृत्यू झाला. खरं तर प्रत्येक मातृत्वाचं एक स्वप्न असतं आणि एक मातृत्व मिळत असताना आपल्या मुलांसोबत आपलं आयुष्य असावं हे एका आईचं स्वप्न खरं यामुळे आणि आईचंच नाही तर कुटुंबाचं स्वप्न भंग पावले. आज मी या कुटुंबियांची भेट घेतली, त्यांच्याकडून सविस्तर आलेला अनुभव हा खरं तर त्यांनी माझ्याकडे लेखी स्वरूपात दिलेला आहे. याच्यामध्ये बऱ्याच वेळा पेशंट आणि डॉक्टर यांच्यामध्ये झालेल्या चर्चा, झालेली ट्रीटमेंट आणि जे काही रिपोर्ट हे गोपनीय असतात, पण यामध्ये हॉस्पिटलनी स्वतःला वाचवण्यासाठी जो अहवाल सादर केला त्याच्यामध्ये बऱ्याचशा पेशंटच्या गोपनीय गोष्टी या जाहीर केलेल्या आहेत, त्या अत्यंत चुकीचं आहे. आणि या घटना, या गोष्टी हॉस्पिटलने खरं तर समितीसमोर मांडायला पाहिजे होतं, ते सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडले.
त्यांना मी कडक शब्दात समज देतेच, पण आता 11 वाजता आयुक्त कार्यालयामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं बैठक बोलवलेली आहे. याच्यामध्ये राज्य समितीच्या वतीनं जी समिती केलेली आहे, डॉक्टर राधाकिशन पवार यांच्या अध्यक्षतेखाली 4 सदस्यीय समिती आहे. त्या समितीचा राज्य शासनाचा अहवाल हा आता आयुक्त कार्यालयामध्ये सादर केला जाईल. त्यानंतर पोलीस आयुक्त आहेत, समिती आहे आणि आमच्या इतर सदस्य असतील. त्यामुळे समितीचा जो काही अहवाल आलाय आणि पोलिसांनी जो काही जबाब नोंदवलाय आणि ह्या सगळ्यांचाच एकत्रितरित्या चर्चा करत यानंतर पुढची जी काही कारवाई होईल ती आपल्या समोर मी 12च्या दरम्यान जी आपली पत्रकार परिषद होईल त्यामध्ये मी जरूर सांगेन.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.